The Maharashtra Solar Manufacturers Association अर्थात मासमा आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा सोलर एक्स्पो 31 मे ते 2 जून. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या. मासमा महा expo, New Agriculture Ground, Shivajinagar, Pune. Phone number 9309167947. कारवाईसाठी गेलेल्या वन अधिकाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना दिनांक 9 मे रोजी घडली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबीद्वारे खोदकाम करून वृक्षाची कत्तल करण्यात आल्याचं आढळून आल्यानं जेसीबी व क्रेटा वाहन वनविभागाच्या पथकानं जप्त केलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार दिनांक 9 मे रोजी शिरपूर तालुक्यातील निमझरी येथील वनहद्दीत जेसीबीद्वारे खोदकाम करून मुळासकट वृक्षतोड करण्यात येत असल्याची माहिती वनाधिकारी काशीनाथ देवरे यांना प्राप्त झाली होती. या माहितीद्वारे वन अधिकारी काशीनाथ देवरे आणि त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं होतं. त्यावेळी जेसीबी चालक आणि आणखी एक इसम घटनास्थळावरून फरार झाले. घटनास्थळी जेसीबीद्वारे मुळासकट वृक्षतोड झाल्याचं घटनास्थळी पथकाला दिसून आलं. यावेळी कार्यवाही सुरू असताना क्रेटा या पांढऱ्या रंगाच्या कारनं आलेल्या मनोज गोवर्धन जाधव या जेसीबी मालकानं वन अधिकारी यांच्यासोबत हुज्जत घातली. दगड फेकत जीवे मारण्याची धमकी दिली. धक्काबुक्कीत एक महिला कर्मचाऱ्याला धक्का दिल्यानं खाली पडून महिला कर्मचारीच्या खांद्याजवळ किरकोळ मार लागलाय. यावेळी वन अधिकारी यांनी वरिष्ठ अधिकारी आणि शिरपूर शहर पोलिसांना संपर्क साधून घटनेची माहिती दिली. वन विभागाच्या पथकानं यावेळी जेसीबी व क्रेटा वाहन शिरपूर वन विभागाच्या कार्यालयात जप्त केले असता पोलिसांच्या उपस्थितीत क्रेटा वाहनाची तपासणी केली असता वाहनात सागवानाचं लाकूड आढळून आलंय. या प्रकरणी वन अधिकारी काशीनाथ देवरे यांनी शिरपूर शहर पोलीस स्टेशन मनोज गोवर्धनराव जाधव, राहणार शिरपूर, यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी काशीनाथ धोटू देवळे, वनपरिक्षेत्र अधिकारी, शिरपूर. आम्हाला 9 तारखेला बातमी मिळाली. माझा वनरक्षक निमझरी यांनी मला कळवले की अशा अशा 937 कक्ष क्रमांकामध्ये JCB यंत्रणा चालू आहे, त्या ठिकाणी अवैध उत्खनन होत आहे आणि वृक्षाची कत्तल करत आहे. याचा भ्रमणध्वनी आला. मी रेंज स्टॉपसह तात्काळ त्या ठिकाणी पोचलो. त्या ठिकाणी चालक आणि इतर जे होते ते फरार झाले आणि त्या ठिकाणी पोचलो असता आम्ही JCB यंत्रणा पाहिले. त्यानंतर आमच्या मागोमाग वाहन JCB वाहन मालक हा क्रेटा गाडी घेऊन आला आणि डायरेक्ट राखीव वन क्षेत्रात आला आणि डायरेक्ट मला चिरडण्याचा प्रयत्न केला. परंतु तो चिरडण्याचा प्रयत्न केला, मी गाडीत बसलो. गाडीत बसला असता तो खाली उतरला आणि त्याची माझी कॉलर धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत माझा रेंज स्टॉप त्याला पकडलं. पकडले असता त्यांनी झटापटी केली. तोपर्यंत आमची सोनल मगरी ही वनजमिनीवर पडली. तिच्या खांद्याला मुक्का मार लागला आणि मला छातीला त्यांनी धक्का मारला, बुक्का मारला, माझं कॉलर तोडून शर्ट तोडून बाहेर काढलं. त्याच क्षणी आम्ही क्रेटा कार आणि वाहन हे रोडावर आणलं आणि पोलीस स्टेशन शिरपूर यांना खबर केली की तुम्ही तात्काळ मला मदतीला या. तो पोलीस स्टेशनचे कर्मचारी PI police PSP वगैरे सर्व आले आणि माझ्या वन विभागाचे नितीन कुमार सिंग उपवनसंरक्षक यांना खबर केली. त्यांनाही सांगितलं की मला तात्काळ मला दोघं यांची मदत हवी आहे. तरी माझे शिरपूर आणि बोडे यांचं वनक्षेत्रपाल यांनी मदतीला धावून आले. तरी मी सर्व वाहन JCB आणि क्रेटा कार आणून वनक्षेत्र कार्यालय या ठिकाणी आणून जप्त केलेलं आहे. त्या जप्तीमध्ये वृक्षतोड, अवैध उत्खनन, नैसर्गिक नालाचं नासधूस इतकं त्यांनी मोठ्या प्रकारे गुन्हा घडवून आलेला आहे.